yawal येथील तहसील कार्यालयासमोर गुरुवार दिनांक 6 march रोजी चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना, yawal तालुका महसूल कर्मचारी संघटना व तालुका तलाठी संघटना यांच्या वतीने धरणे आंदोलन तथा सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. sakali 11 वाजेपासून सुरू झालेले हे आंदोलन दुपारी 2 वाजता पार पडले व विविध मागण्यांचे निवेदन या प्रसंगी या कर्मचाऱ्यांनी दिले आहे. yawal येथील तहसील कार्यालयाच्या समोर चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना, yawal तालुका महसूल कर्मचारी संघटना आणि yawal तालुका तलाठी संघटना यांच्या वतीने धरणे आंदोलन व सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कर्मचाऱ्यांनी केलेल्या मागण्यात सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्यात यावी व तसे परिपत्रक जाहीर करण्यात यावे, खुल्लर समितीचा अहवाल तात्काळ प्रसिद्ध करावा सह विविध 17 मागण्या आहेत. या 17 मागण्यांसाठी या ठिकाणी आंदोलन सुरू करण्यात आले असून या आंदोलनामध्ये yawal तालुका महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष लियाकत तडवी, yawal तालुका चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सलीम शेख, yawal तालुका तलाठी संघटनेचे अध्यक्ष हनीफ तडवी, त्याचप्रमाणे रशीद तडवी, सखावत तडवी, सूरज जाधव, भरत वानखेडे, तेजस पाटील, अनिल वानखेडे, सुचिता देशभ्रतार, वैशाली पाटील, निशा चौहान, आरजू तडवीसह सर्व कर्मचारी सहभागी झाले होते.
राज्य कर्मचारी संघटनेचा, राज्य कर्मचारी संघटनेचा, आमच्या मागण्या.
हा, आलो मी बाहेर बोलवलं. हा, घ्या दोन तीन कागद घ्या बरं.
दिनांक 24 सप्टेंबर, 4 सप्टेंबर 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या दालनात यांच्या सह्याद्री अतिथीगृहात राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेची बैठक झालेली होती. त्या बैठकीमध्ये तूर्त मागण्या ज्या कर्मचारी संघटनेने ठेवण्यात आलेल्या होत्या. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्याचे परिपत्रक तात्काळ जारी करणे, सल्लागार समिती अहवाल तात्काळ प्रसिद्ध करणे, PFRDA कायदा रद्द करण्यात यावा व फंड मॅनेजमेंट संचलित असलेली रक्कम राज्य सरकारला परत करण्यात यावी. तसेच EPFS 95नुसार असणाऱ्या सर्व वर्गणीदारांना परिभाषित पेन्शन योजना लागू करण्यात यावी. सर्व कंत्राटी, रोजंदारी, अंशकालीन कर्मचाऱ्यांना सेवा नियमित करा. सार्वजनिक उद्योगांचे खाजगीकरण रद्द करा. सरकारी विभागांचे संकुचीकरण तात्काळ थांबवा. आठवा वेतन आयोगाची सत्वर स्थापना करण्यात बाबत केंद्र शासनाकडे आग्रह धरावा, अन्यथा 5 वर्षाचा कालावधीनंतर वेतनमान पुनर्रचनेसाठी राज्याचा स्वतंत्र आयोग नेमावा. सर्व सरकारी कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक, कंत्राटी, रोजंदारी कर्मचारी यांना सर्व इस्पितळात कॅशलेस उपचार मिळावेत यासाठी व्यापक स्वास्थ्य विमा योजना लागू करावा. ज्याचं नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण रद्द करा. <clears throat> तसेच संविधान कलम 310, 311(2) A, B आणि C रद्द करा. नवीन तीन क्रिमिनल कायदे रद्द करा. संविधानात निर्देश असणारी धर्मनिरपेक्ष अबाधित ठेवा. तसेच दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विना अनुदानित, अंशतः अनुदान नियुक्त तसेच 2005 नंतर 100% अनुदानावर असलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जुनी पेन्शन योजना लागू करा. सरकारी कर्मचाऱ्यावर कर्तव्य बजावत असताना होणाऱ्या भ्याड, हिंसक हल्ल्यांविरुद्ध कडक कारवाई व्हावी यासाठी IPC कलम 353मध्ये दुरुस्ती करून कलम 353 अजामीनपात्र करण्यात यावे. तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचारी व वाहन चालक भरतीवरील बंदी तात्काळ उठवा. तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचारी पाल्यांना निवृत्ती देण्यासंदर्भातील 1981च्या शासन निर्णयाची पुनर्स्थापना करा. तसेच कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्ती वय 60 वर्ष करा. <coughs> कोर्ट केसेस निर्णयाच्या अधीन राहून मागासवर्गीय कर्मचाऱ्याची पदोन्नती सुरू करा. याबाबत सह्याद्री अतिथीगृहावर माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या समवेत बैठक घेण्यात आलेली होती आणि या मागण्या त्वरित मंजूर करण्यात येतील याबाबत माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय यांनी आश्वासन दिलेले होते. परंतु आज मागील सरकारच्या तसेच आता चालूच्या सरकारच्या 6 महिन्याचा कालावधी उलटूनसुद्धा सदर मागण्या ह्या मंजूर करण्यात आलेल्या नाही. तरी या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही सर्व राज्य सरकारी कर्मचारी संघटना, सर्व कर्मचारी हे सकाळच्या सत्र 6 march 2025 रोजी सकाळच्या सत्रात 2 तास धरणे आंदोलन करीत आहोत. यामध्ये yawal तालुका महसूल कर्मचारी संघटना व yawal तालुका तलाठी संघटना सहभागी आहेत. धन्यवाद.